त्यांना पण दिसलाय, त्यांना पण दिसलाय. गावातल्या गणपतींची तुम्हाला आज आरती दाखवणार आहे पूर्ण. चला. वार्ता विघ्नाची दुर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, अंगी शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती मंगलमूर्ती मनापुरती. जय देव जय देव.
एवढा चालू करू का?
जय जय गांधी सेवा केले, जय जय गांधी सेवा केले.
ए चला चला.
कर्पूर गवरा गौरी शंकरा, कर्पूर गौरा गौरी शंकरा, आरती करो तुझला नामे स्मरता प्रसन्न हो. आनंदाने उत्सव करती, आनंदाने उत्सव करती. कटलेस आरती का काय रे भेटला की नाही? ये बघू शकता, बघू शकता मंडी प्रसादी म्हणून. मला किती खात जाते अजून पाहिजे पाणी दे. बाबा माझ्या पुढे ठेवला नाही. मी नाही करलो यांच्या सगळ्यांचं. आता आम्ही आरती करून आलेलो आहे. आता जातो आम्ही.
आता चाललेलो आम्ही राखणे राहिला शेतात.
राखणे. शेतात राखणे राहायला जातो आता.
डुकरा येतात, डुकरांची राखणं.
डुकरं येतात ना म्हणून आम्ही शेतात राखणे करायला जातोय.
हे खुर्ची विरची घेऊन.
आम्ही आता जातोय शेतामध्ये. हा दिसतंय चांदणं पडलाय चांगला. चांदणं पडलाय म्हणून आता काय एवढं वाटत नाही तुम्हाला. फ्लॅशलाईट लावले पुढे, बघू शकता.
चलो.
डुकरा येतात भरपूर आता तिकडे शेतामध्ये राहतील.
त्यामुळे आता राखणे चाललो आहोत.
मला दाखवतो राखणे, कारण शेतामध्ये ना पूर्ण वाट लावतात. तुम्हाला सकाळी तुम्हाला दाखवेन असला तर. पूर्ण शेत आहे त्यांची पूर्ण.
घालिंगलो टांगण. चलो चलो.
मी काय दिसत नसेल तुम्हाला तरी पण ॲडजस्ट करा, कारण मी काय दिसत नसेल.
आमचं रे.
मोबाईलवरती शूट करतो,
मोरया रे बाप्पा मोरया.
मला दिसणार नाही तुम्हाला, पुढचंच आहे दाखवतो. आता कुठे जायचे ते
अरे भाई,
काय बाय, चाल ना लवकर. मी
तिथे थांबते आता इथे.
अजून येत आहेत आपल्याकडून.
रूप तुझे
चांदणं पडलं आहे चांगलं, त्याच्यामुळे एवढं काय हे नाही. तुम्हाला दिसत नसेल थोडं ॲडजस्ट करा, दिसत नाही असेल ना, काळोख दिसत असेल.
कारण नाईट व्ह्यूमध्ये तर मी अपलोड हे नाही करत आहे त्याच्यामुळे. किती लांब आहे रे अजून?
आलं, जवळ आलं.
जवळ गेले आता आम्ही. अजून येत आहेत पाठवून तसे. आम्हाला पण माहिती नाही तो कुठे जायचं. आता आम्ही बसलेलो होतो असेच बाहेर, कारण लाईट पण गेली होती.
नेटवर बसलेले होतो.
नेटवरती बसलो होतो. नंतर आम्हाला सांगायचं चल जायचं आहे, थोडे डुकरं बिकरं येतात त्याच्यामुळे त्यांना हाकवायला. दाखवतो आता कुठून जातोय. पण ह्या घरामध्ये हे घर बंद असतं. तर हे घर कसं शेताच्या बाजूला आहे ना, तर इथे राहतात आहे ना,
आणि दुकानाची भात पिकलेला असतो.
कारण इथून डुकरं बिकरं दिसतात. तुम्हाला दाखवतो इथून शेत दिसतं काय, चला तुम्हाला पुढे दाखवतो. चला इथे राहतात कोण कोण आहेत?
पप्पा नाही ना.
शेताजवळ आलो आहे, पूर्ण तुम्हाला दाखवतो ते. हवा इथून, कारण शेतामध्ये वाट लावतात पूर्ण.
चलो,
रात्री डुकरं आणि
आता वाजले बघ इथे 10:30.
10:30 वाजले म्हणजे रात्री डुकरं आणि दिवसा
ते सकाळी 5 वाजेपर्यंत. दिवसा वांदर,
माकडं, वांदर,
वांदर आणि माकड, माकड आणि मंकी, मंकी, मंकी आणि बंदर.
माकडं, मंकी.
अच्छा, हमको सिखा रिया है।
इकडे काय पिशवी घेऊन दिला?
अरे हे कंदिलाचं ह्या लाव रे. हे बघ, बाहेर पडला पाहिजे.
हे बघा शेत
कडी लावलेली आहे आता.
कधी म्हणजे लॉक आहे त्याला ते.
बघू शकता, हे शेतामध्येच हे करतात. इकडे देऊळ आहे, इकडनंच येतात रे खाई, इथे येतात काही जाऊ इथे खायना येतात, वरणा पण येतात, खायना पण येतात. डुकरा सगळे आतमध्ये घुसतात. आता पूर्ण बघू शकता तुम्ही,
जंगल आहे सगळं.
पूर्ण जंगल आहे.
पहिली पूर्ण शेती करायची.
जंगलामधून खायना पण यायचो रे. पहिली शेती म्हणजे पहिली शेती बिती करूची ना तेव्हा एवढं हे नाही असायचं. आता शेती कमी झाली तर डुकरा येतात खाऊ का, डुकरा जाम वाट लावतात.
शुक्रवार लावतात.
काय रे काय बघतं, आवाज तर येता होय ना वाट
बघतो का येतात काय. हो बॅटरी नाही आणलं.
एकदम.
हो,
बघू शकता तुम्ही भात झालेला आहे. हे भाताचे पूर्ण वाट लावतात डुकरा. तेच आम्ही हे करू केलेलो आता. सोम पुढे बघतो मी, इकडेच येतात ना रे
जंगल बघ कसलं आहे इकडे.
जंगल बाग कसला. चला आता बघू शकता पक्षी बिक्षी पण येते. आता आवाज बिवाज येता इकडे बघू शकता. इकडे पण खायना वाट लावतात ना पूर्ण.
अरे तिकडनं खालनं पण येतात डुकरा.
आज म्हणजे पहिला दिवस आहे म्हणजे राखणीचा, आजपासून स्टार्ट.
डुकरा भरपूर तिकडनं.
तिकडनं रस्तो आमचा रस्तो हा तिकडनं पर्यंत देऊळ बघू शकता.
हो काय साडीও बांधलेलो, साडी पण फाडून येतात. ते आमच्या दाखली मंदिर रक्त इकडे येते डुकरा काय इकडे डुकरांची.
काय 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 आवाज येता, थांब थांब थांब, आईची आई रांडेची येणार तर नाही ना अंगावर.
आवाज येतो, आवाज येतो. नाही, अंगावर आहे ना.
थांब थांब झूम करतो.
मोबाईल लगेच बंद.
काय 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 गेलं, थांब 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 थांब. अरे वरती गेलो रे. चल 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 चल, मार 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 मार. बघ जाता जाता, तू बघ तू बघ तू बघ तू बघ. ए दांडोन दांडोन बघू शकता. काय गेलो, हर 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 हे घेऊ शकता. तिकडून पण तिकडनं पण कोणतरी आहेत, ते पण त्यांना पण दिसले आहेत, त्यांना पण दिसलाय.
त्यांना पण दिसला. इकडे वर गेला, इकडे इकडे वर गेलो, इकडे
ते बघा तिकडून पण लाईट, ते पण पारदी पारदी नाही सॉरी घरातून बघतायत.
घरात ना बघता येईल. बाबा इकडेच गेलो बाबा.
मोठा येलो वरनं वरती गेला,
बाबा इकडे इकडे गेलेलो, इकडे उसो केलेलो होतो तो डुकर.
वरनं येलो होतो सोका
ते बघ, ते बघ खालना पण कोणते इथे बघ. आल्या सगळ्यांका दिसलो हा मोठा होतो डुकर.
खालना पण येत, ते पण येतं तिकडनं लाईटी बिटी लिहिली. बरं झालं पहिला आम्ही आलेलो.
आलेलो म्हणून लवकर. मोठा डुकर होता, एकटाच आहे. तर वाट लावली असते साल्याने भाताची.
सिंगलच आहे.
शेतामध्ये पूर्ण वाट लावतो कारण वरती आता कशाला येतात, वरती काय काम बिम करतात ते आपल्या ह्याच्यामध्ये घुसतात ना.
हा ना, वर चिरेखन आहे ना.
त्याच्यामुळे सगळी जंगल
आणि सर्व जंगल झाले आहे, त्यांना खायला काय भेटत नाही आणि जास्त शेती पण नाही करत म्हणून आता.
ते म्हणून आता इकडे येतात कारण
त्याच्यामुळे एवढीच आहे ना आता, त्याच्यामुळे इकडे इथे साले.
आणि जंगल तोड पण झाली आहे भरपूर प्रमाणामध्ये, त्याच्यामुळे चला आता जातो आम्ही पुढे.
नशीब आलो ना तर वाट लावला नसते आज.
वाट लागली असती. फोडून पण आले होते ते घर, म्हणजे घरामधून नाही, ते घरामधून आणि बाकीचे बाहेर आले होते, कारण त्यांच्या पुढे पण शेती आहे, बघितली होती.
एका गोष्ट घरातून बघा, त्यांनी पण बघितलं नाही वाटतं असं.
चला रे,
चला आपण परत जाऊया खाली, आपण राहतो तिथे.
दमलेलो आईला धावून मोठं होतो, नशीब गेले म्हणून लवकर.
मोठं होतो मग बरं झाला आम्ही धावत इलेले.
हो येता परत येत.
परत येत आता.
हे दाखव, हे इकडे शेत दाखव, हे बघ. हे दाखव, हे बघा शेत आहे इथे, परत इथे पण आहे.
हे बघू, दाखव रे. इकडे पण शेत आहे, ह्याच शेतामध्ये होता तो, ह्याच्यावरती इकडेच होतो तो.
हा इकडेच येत होता साला.
आम्ही वरनं अशी धावत इलेले, त्याच्यामुळे तिकडून पण जागे झाले आम्ही बोंटत होतो ते. नाहीतर गेला असं काय ते खाल्लं असतं.
हे बघ.
आता आम्ही नसतो ना तर खाल्लं असतं त्याने काय ना काहीतरी. पूर्ण वाट लावतो, म्हणजे एवढी मेहनत करून घेतलेलं काय रे भावा,
हा हे मेहनतीचं फिरवत नाही मिळत मग.
पूर्ण वाट लावतात. म्हणजे आता दोन म्हणजे रात्री डुक्कर आणि दिवसा वांदर पूर्ण वाट लावतात.
दिवस दिवस दिवसा वांदा.
आता आम्हाला सांगितलं म्हणून, नाहीतर तुम्हाला हा व्हिडिओ बनवून बनवून दाखवतो कसे मेहनत केवढी करायला लागते. आता आलेलो आहे
मला वाटत असेल गावी सोपं आहे राहणं, दिवस रात्र एक करावं लागतं.
गा. जातो आता परत ह्याच्यामध्ये, समजेल अपडेट उद्या काय काय भेटला काय नाही. चला जातो आता. इकडे राहतात वस्ती. ठीक आहे, चला थांबा रे. चला जातो आता आम्ही घरी.
आम्ही जातो घरी, थोड्या वेळाने येऊया परत बघूया.
थोड्या वेळ आम्ही परत येऊ, पण तेव्हा व्हिडिओ नाही बनवणार.
त्यानंतर मग संध्याकाळचं
आवाजामध्ये कसं आहे
महिन्यात थोडं दुःख नशीब गेले म्हणून तेवढे.
मोठा होतो डोकर, तेवढं आम्ही आलेलो म्हणून हे झाला लाईटीवर. आणि कारण त्याचे डोळे आमका दिसले, तुमका कॅमेरा मोबाईलचा कॅमेरा म्हणून तुमका एवढा दिसला नसतात. तो पाठलाग केलेले.
असे खतरनाक अनुभव होतात गावात कोकणात राहिल्यावर. असे खतरनाक, ह्याच्यापेक्षा जास्त खतरनाक अनुभव मी घेतलेले आहे, भरपूर घेतलेले आहे असे.
का कुठे कुठे म्हणजे खय जाणवला?
अरे भरपूर ठिकाणी झाले ना. आम्ही पारडीला जातो ना, तिकडे जाणार आता वाघ बीग पण येतो समोर, माहिती आहे.
हा, आपल्याकडे पण वाघ कुठेतरी बोलला होता ना आज वाघ आपल्या खय बोलले ते आज काहीतरी होतं रे वाघ झाला, मम्मी बोलीत होती
अरे आपल्या इकडे पण आहे वाघ, आहे आपल्याकडे पण वाघ. वाघ आहे आपल्याकडे.
वाघ इलो होता. वाघ पण आहे भरपूर. पहिला आम्ही कुत्रे ठेवायचो ना, कुत्रे घेऊन जायचा, म्हणजे फिरायला नको होता असा.
जातो आता आम्ही घरी.
काय ते सांगा.
उपाय आहे त्याला.
उपाय आम्ही तुम्हाला सांगू.
ते काय काय नाही तर डब्बा पण ठेवतात लोखंडाचा रांड्याचे खय ॲल्युमिनियम ॲल्युमिनियम वाजवतात.
वाजव.
अशी मोठी एकदम रशी बांधतात त्याका, कोण दिसला ठाक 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 असं वाजवतात, मग असे पळतात. पण आता डुकरा ती पण त्याका पण नाही ऐकत,
आता डुक्कर पण डिजिटल होत चाललाय.
म्हणून पारट ठेवका लागता. आता इलेले तुम्ही बघू शकता, आम्ही तिकडे त्या साईडला गेलो. दाखव रे त्याच्या त्या त्या तिकडे पार पार.
चला आता आम्ही झोपतो, तुम्ही पण झोपा.
चला बाय.
चला गुड नाईट, बाय,
आता जातो आम्ही झोपायला. आज तारीख किती आहे?
आज तारीख 4 तारीख आहे.
4 तारीख. हा व्हिडिओ येईपर्यंत टाईम लागेल.
तरी.
चला भेटूया. चला Good night, बाय.
गुड नाईट. चला.